महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा उद्या निकाल लागेल. जवळपास सर्वच पत्रकारांचा असा अंदाज आहे की कोणत्याच पक्षाला बहुमत मिळणार नाही आणि अशा वेळेस छोटे पक्ष आणि अपक्षांची भूमिका ही निर्णायक ठरते. तर मनसे सुरुवातीला या सगळ्या पक्षांच्या रेसमध्ये नव्हती, पण जसं जसं मतदान जवळ येऊ लागलं तसं तसं मनसेच्या उमेदवारांनी निवडणुकीत रंग भरले. त्यामुळे काही जागांवर मनसेचे उमेदवार हे आश्चर्यकारकरित्या निवडून येऊ शकतात. तर त्या कोणत्या कोणत्या जागा आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पहिली जागा आहे कल्याण ग्रामीण. इथे राजू पाटील हे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांची 5 वर्षातली विकास कामं आणि स्वच्छ प्रतिमा यांच्या जोरावर राजू पाटील पुन्हा निवडून येऊ शकतात. पुढची जागा आहे माहीम. माहीममध्ये दोन शिवसेना आणि मनसे यांच्यात तिरंगी सामना रंगलेला पाहायला मिळाला. राज ठाकरे यांनी लावलेली स्वतःची ताकद आणि सेनेच्या मतांमध्ये होणारी विभागणी या गोष्टींमुळे अमित ठाकरे यांनी निवडून येण्याची शक्यता ही अधिक वाढते. पुढची जागा आहे शिवडी. या ठिकाणी बाळा नांदगावकर हे मनसेकडून उभे आहेत. बाळा नांदगावकर हे मनसेचे जुने कार्यकर्ते. शिवडीमध्ये मनसेची अशी स्वतःची एक गट्टा मते आहेत आणि याच जोरावर बाळा नांदगावकर हे निवडून येऊ शकतात. पुढची जागा आहे वरळी. इथे आदित्य ठाकरे यांच्यासमोर मनसेचे संदीप देशपांडे हे उभे आहेत. ही जागा देशपांडे यांच्यासाठी अवघड जरी असली तरी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये मतविभागणी होऊन मनसेची जागा निवडून येऊ शकते. पुढची जागा आहे ठाणे. या ठिकाणी मनसेचे अविनाश जाधव हे तुल्यबळ उमेदवार आहेत. मागच्या विधानसभा निवडणुकीत देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात मते घेतली होती. यावेळेस तिथे सुद्धा तिरंगी सामना झालाय. ही जागा सुद्धा अविनाश जाधव यांच्या रूपाने मनसेच्या पारड्यात पडू शकते. पुढची जागा आहे हडपसर. या जागेवर घड्याळ विरुद्ध तुतारी विरुद्ध मनसेचं इंजिन असा तिरंगी सामना रंगलेला पाहायला मिळाला. मनसेचे उमेदवार साईनाथ बाबर यांचं काम आणि मनसेची हक्काची वोट बँक ही साईनाथ बाबर यांना आमदारकी मिळवून देऊ शकते. पुढची जागा आहे खडकवासला. मनसेचे जुने नेते रमेश वांजळे हे 2009 साली येथून निवडून आले होते. आता यावेळेस त्यांचे सुपुत्र मयुरेश वांजळे हे या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांनी सुद्धा तिरंगी लढतीमध्ये तगडी फाईट दिली असल्याचं बोललं जात आहे. तर ह्या होत्या मनसेच्या जागा ज्या ठिकाणी मनसेचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता ही अधिक आहे. तुम्हाला काय वाटतं आणि अजून कोणत्या जागेवर मनसे रेसमध्ये आहे ते कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.